काम काम करून करून पैसे पैसे न न सरकारचा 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 नमस्कार मी राहुल कुलकर्णी सांगलीमध्ये छत्तीस वर्षाच्या तरुण कंत्राटदाराने तर त्याने ते उपकंत्राट घेतलं असं दिसतंय कारण सांगली जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन अंतर्गत विभागात जो कोणी असेल तो तिथल्या कार्यकारी अभियंत्याने असं सांगितलं आहे की त्यांनी ते सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं आणि त्यामुळे ते रेकॉर्डवर येणं शक्यच नाही आणि अशी पद्धती आपल्याकडे फार आहेच श्री अजित पवार आत्ता असं म्हणाले की त्यांनी आमच्याकडे काम केलं आहे परंतु आम्ही एकदमच पैसे देत असतो त्यामुळे ते जबाबदार आहेत की नाही पण हे पुणे जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये हे जे सगळे कंत्राटदार आंदोलन करत आहेत आणि त्यांनी आज श्रद्धांजली पण वाहिली हर्षल पाटीलला त्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की हर्षलनी स्वतःची शेतजमीन विकली आणि आता सरकारची वेगवेगळी भूमिका दिसते जसं गुलाबराव पाटील असं म्हणत आहेत की तो कधी आमच्याकडे आलाच नाही अजित पवारांनी मात्र म्हटलं की सब कॉन्ट्रॅक्टशिप असावी अधिकाऱ्याने असं म्हटलं आहे की ती सब कॉन्ट्रॅक्टशिप तुम्हाला खात्री आहे ना कडू साहेब ना पूर्ण तुमचं नाव भोसले साहेब ठीक <coughs> आहे यांनी सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं हर्षलनी जो आज आता आपल्याला नाही आहे ही तर गोष्ट स्पष्ट आहे स्पष्ट आहे सर आता विषय असा आहे की जेव्हा एखादा तरुण होतकरू मुलगा स्थापत्य अभियंता होता किंवा शासन त्याला दीड कोटीचं रेशन देते शासनाकडे तो नोकऱ्या उपलब्ध नाहीत निदान त्यांनी शासकीय कंत्राटदार म्हणून त्याला दीड कोटीचं लायसन्स मिळतं दीड कोटीचं लायसन्स दिल्यानंतर तो आपल्या उदरनिरोगाचं एक साधन आहे त्याला त्यानुसार तो लॉटरीमध्ये असेल इथं टेंडर सिस्टीममध्ये असतं काम घेतो आणि तुम्ही सब कॉन्ट्रॅक्टचा विषय म्हणता किंवा एखादा मोठ्या कॉन्ट्रॅक्टने घेतला असेल तर हा कॉन्ट्रॅक्टरला काम नसेल तो सबलेट करून घेतो हे सगळीकडे म्हणजे सगळीकडे पद्धत चालू आहे की त्याच्यात का म्हणजे त्याच्या नावावर जर समजा मोठी त्याची कॅपॅसिटी नसेल किंवा त्याची बीड कॅपॅसिटी बसत नसेल किंवा इतर काही तांत्रिक मुद्दे असतील तो त्याच्यात काम सब, सब मग ते सब कॉन्ट्रॅक्ट गेल्यानंतर काम पूर्ण केल्यानंतर शासनाची जबाबदारी आहे कॉन्ट्रॅक्टरला तर निदान ठीक महिने जास्त असे रिलीज केले पाहिजेत पण झाले काय हा होतकर कॉन्ट्रॅक्टरनी पस्तीस वय फक्त त्याचं पाच वर्षाची एक मुलगी आहे त्याला विचारायला आणि इथं जमलेले सर्व तरुण होतो कॉन्ट्रॅक्टर आहेत आम्ही पण साहेब याच योजनेत पुढे आलेलो आहे आम्हाला पण वीस वर्षपूर्वी लॉटरीत काम होतं तेव्हा आम्हाला दोन लाखाचं काम होतं तेव्हा आमचे पैसे पटकन निघाल्यामुळे आम्ही यशस्वी कॉन्ट्रॅक्टर म्हणून अध्यक्ष तुम्हाला बद्दल जे कळलं ते काय बद्दल कळालं की त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर घेतलं होतं ते तर सगळे घरी गोष्ट आहे परंतु गेले आठ नऊ महिने जवळपास वर्ष झालं जलजीवन मिशनच्या मार्फत जी कामं काढण्यात आली आणि त्याच्यानंतर कामं करून आता आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पर तीच परिस्थिती आहे ती कामं करून जवळपास हर्षलचा दिसत हर्षलचं जर म्हटलं तर हर्षलला हा त्याची पत्नी एक पाच वर्षाची मुलगी आहे त्यांनी जवळपास एक कोटी चाळीस लाखाचं त्याचे पेंडिंग बिल होतं जवळपास पासष्ट सत्तर लाख रुपये त्यांनी नातेवाईक किंवा प्रायव्हेट सावकाराकडनं उचलले होते आणि काम घेतल्यानंतर अपेक्षा असते की महिन्या दोन महिन्यामध्ये ते पैसे मिळतील आणि ती प्रत्येकाचीच अपेक्षा असते किंवा देणाऱ्या माणसाला वाटतं की ते पैसे मिळाले पाहिजेत सावकाराला किती त्यांनी परतफेड केली माहिती आहे नाही सावकाराला किती परतफेड मिळेल त्याच्याविषयी माहिती नाही परंतु त्याला इतका तगादा निर्माण झाला की त्याला जीवन त्याचं असे शेतामध्ये जाऊन त्यांनी आत्महत्या केली गुलाबराव पाटलांना हर्षल भेटला होता याची काही कल्पना नाही त्याच्याविषयी माहिती नाही मला ना... माहिती आहे का हर्षवर गुलाबराव पाटलांना भेटला होता हर्षलाची काही कल्पना ठीक आहे आता मला जरा महाराष्ट्राला काही एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेले आहेत कंत्राटदाराचे आणि काही लोक त्याला लाडक्या बहिणीला जबाबदार धरत आहेत माझ्या मते ही थकबाकी खूप आधीपासून थकत गेलेली आहे नाही तसं नाही आहे एक जास्तीत जास्त जास एक वर्षभरापासून झालेली आहे पहिलं असं नव्हतं पहिलं कसं होतं की समजा जे काही बजेट आहे त्या बजेटच्या दीडपट किंवा सव्वापट वगैरे बजेट व्हायचं आज जर आपण पाहिलं तर आम्ही महाराष्ट्राच्या कंत्राट महासंघाच्या वतीने बांधकाम मिनिस्टर जे आपले राजेंद्र आपलं शिवेंद्र राजे भोसले त्यांना भेटलो पण मुळात महाराष्ट्र बजेट जे आहे ते दहा पंधरा हजार कोटीचं आहे वर्षाचं आणि पासष्ट हजार कोटीच्या वर्क ऑर्डर दिला यांनी यांच्यामध्ये एका सुरात मला सांगा हे सगळं लाडक्या बहिणीमुळे झालं शंभर टक्के झालेच आहे पुन्हा एकदा मी हा प्रश्न विचारतो हे सगळं लाडक्या बहिणीमुळे लाडक्या बहिणी झालेलं आहे म्हणजे सरकारकडे बजेट नसताना पैसे द्यावा लागल्यामुळं आमच्या कंत्राटाराच्या नाही सरकारनं त्यांच्या सत्य देण्यासाठी लाडक्या बहिणींना आम्हीच दाखवलं निवडणुकीसाठी सत्य देण्यासाठी सरकारनं असह्य प्रकारच्या बजेटपेक्षा खूप जास्त प्रमाणात वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आणि सरकारकडे आत्ता ठेकेदारांना काम झाल्यानंतर पैसे देण्यासाठी तरतूद उपलब्ध नाही आहे सरकार आमच्या तोंडाला फक्त पाने आहे आम्हाला जर पैसे लवकर भेटले नाहीत तर आम्ही आत्महत्येशिवाय दुसरं मा, काय पुन्हा एकदा हाच प्रश्न विचारायचा आहे आणि मी थोडंसं तुम्हाला अप्रस्तुत प्रश्न विचारतोय तुमच्यापैकी कुणाला असं वाटतं की लाडक्या बहिणीमुळे झाले त्यांनी जर हात वर करावा हे महाराष्ट्राचा कौल आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे रिव्हर्स इकॉनॉमिकल इंजिनिअरिंगबद्दल बोलत आहेत कारण त्यांनी आता काही माध्यमांची म्हणजे आत्ता नाही आठ आत दिवसापूर्वी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये राज्याचा जो जी एस डी पी आहे तो कसा गतीनं वाढतो आणि विच इज ट्रू कारण आज आंतरराष्ट्रीय मानांकन संस्थेने सा पण सांगितलं की महाराष्ट्र वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे निघाला आणि आर बी आयनं घालून दिलेली जी मर्यादा आहे त्या मर्यादेतच आपण कर्ज घेतो आहोत पण हे जे लाडक्या बहिणीमुळं क्यॉस क्रिएट झालेलं आहे त्या योजनेमुळं बहिणीमुळे नाही योजनेमुळं आता सगळ्यांचं एक मत बनलेलं मला असं वाटलं होतं की हे खूप वर्षापासूनच आहे थकलेलं नाही नाही सर काय झालंय जेव्हा लोकसभा इलेक्शन आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या काळातच आयुष्य तेवढंच तेव्हा काळ या दोन वर्षातच थकबाकी जास्त वाढलेली आपण अभ्यास करा आपण माहिती घ्या दोन वर्ष जास्त म्हणजे आणि आपल्याला माहिती सत्ताधारी आमदार मंत्र्यांना कबूल केलेलेच आहे आपले ते रेकॉर्ड आलेलेच आहे आता दाखल मी जरा वीस जणांना विचारतो तुमचे किती पैसे थकलेत मला फक्त आकडा सांगा माझं तुमचे किती पैसे थकले आकडा सांगा आकडा

हे लिलाव नाही आहेत हे कंत्राटदार आहेत की ज्या कंत्राटदाराने स्वतःच्या पद बरं त्यांच्या कामाच्या गुणवत्तेबद्दल किंवा ते कोणाला काही आमिषे देत असतील त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही आहे कारण त्यांनी स्वतःच्या सुवक असताना ते काम मिळवलं ते मिळवलेल्या कामातनं स्वतःचं जे काही आर्थिक उत्पन्न असेल स्रोत असतील ते सगळे त्याच्यामध्ये टाकले म्हणून मी त्यांना हा प्रश्न विचारला आता पुन्हा हा प्रश्न आहे की कि तुम्ही किती वेळेला पैशाची मागणी कुठे कुठे केली तर आमची मागच्या महाराष्ट्रभर विविध संघटनांनी भरपूर आंदोलन केली पुण्यात पण मागे आम्ही आंदोलन केलं किंवा अक्षरशः पोत्राज आले होते पोत्राच्या सारखी आमची अवस्था झाली अंगोर फटके मारून घ्यायची वेळ आली होती आमच्यावर मुख्य स्वतः मुख्य अभियंत्याने येऊन आमचं दारात येऊन निवेदन स्वीकारलं आणि असं असताना मार्चमध्ये पण निधी आला होता त्यातला ते काही तेरा कोटी निधी परत गेला सार्वजनिक बांधकाम विभागाचा त्यानुसार परत आम्हाला आंदोलन करायला लागलं तीन टक्के दिले म्हणतात तीन टक्के एकोणनव्वद हजार कोटीनं तीन टक्के दिले वर साहेब कसं चालायचं तुम्ही तीन टक्के तुम्हाला मिळेल काय आता आम्हाला मिळत त्या पण कसे दिले गेले आता शासनाच विचारायला पाहिजे त्या काय निकष लावला आपण काय लावला त्यांनाच विचारायला पाहिजे ही पण मोठी आता याच्यामध्ये की गो मे सांगा ना काय पैसे ये जेव्हा येतात तेव्हा सरकट सर, सर सरकट समान न्याय दिला पाहिजे सर्वांना पण त्यात पण आम्ही मागणी मागणी केली होती सर्वांनी बांधकाम विभागाला तिथं आम्ही पत्रव्यवहार केला पैसे आले किती कुणाला किती दिले किती आज ता का आम्हाला उत्तर मिळणार नाही त्याचं बरं यामध्ये पण एक निश्चित क्रायटेरिया साहेब दाखल के म्हणजे सरकारने ठरवलं पाहिजे की सर्व कंत्राटांना समान न्याय मिळायला पाहिजे त्यामध्ये पण काय राजकारण चालतं आम्हाला काय कळत नाही स्पष्टपणे बोलतो ना मग काय राजकारण आहे त्या निधी येतो कुठं म्हणजे जरा पुढे ते काय राजकारण काय होतं साहेब निधी आला ना तर घेऊन नाय नागपूरला जातो का पैसा पारदर्शक पण असला पाहिजे म्हणजे जे काय म्हणजे काय की निधी किती आला समजा जे रिजनला निधी येतो समजा शासनाने दोन रुपये पाठवले तर प्रत्येक रिजनला जो निधी येतो तो किती येतोय त्याविषयी जरी का मुख्य कार्यकारी अभियंता असतील किंवा एस साहेबांना जरी विचारलं मुख्य अभियंत्यांना विचारलं त्याच्याविषयी कोणी माहिती देत नाही सांगताना सांगतात दोन टक्के तीन टक्के तो निधी आला त्याच्याप्रमाणे वाटप करतात जे कॉन्ट्रॅक्टर लोक किंवा जे आमदार खासदारांच्या किंवा मंत्र्यांच्या मर्जी असत त्यांचे पैसे परस्पर वेगळे काढले जातात ओके आणि त्यांना त्यांना त्यांचे पैसे दिले जातात म्हणजे कार्यकर्त्यांना सांभाळण्याचे काम सुरू आहे कार्यकर्ते सांभाळणे किंवा ते काय दोन रुपये जो जास्त देईन त्याच्यामध्ये जो त्यांना दोन रुपये टक्केवारी जास्त देईन त्याचं कसं बिल पटकेने निघत प्रकारे काढलं जातं नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी विधिमंडळात पत्रकाराच्या गॅलरीमध्ये बसलो होतो आणि तेव्हा एक सन्माननीय मंत्री असं म्हणाले फ्लोअरवरती ते रेकॉर्डवर आहे की कोणतंही काम मंत्रालयातनं मंजूर करून घ्यायचं असेल तर साडेपाच ते सहा टक्के आता तोच रेट आहे का वाढला आहे हां मागायनुसार रेट वाढला आहे ही चर्चा पण होऊ द्या तसं का रेट वाढलाय ना कसं आहे एस एस असतो म्हणजे आता इथं कॉन्क्रीट कॉन्क्रीट करायचं आहे ना आमचं एस म्हणजे शेड्यूल रेट आहे तर आमची आता अशी मागणी आहे जर आमचा वाढीव टोल आहे ना याचाही समावेश करा ना एकदाचा आणि तो करायला पाहिजे देऊन टाका एकदा कारण हे तीन पक्षाचं सरकार असल्यामुळं आणि त्याच्या आधीचंही अडीच वर्ष फार काय अलबेल नव्हतं मी तर आत्ताच्या काही वरिष्ठ नेत्यांनाही म्हटलं होतं की त्या काळामध्ये तर प्रशासन पूर्ण कोलॅप्स झालं होतं ते रेट वाढले है ना आता मंत्रालय मला वाटतं पूर्वी दोन तीन टक्के होते तर असं आमच्या तर आता आम्ही वीस बावीस वर्ष काम करतोय असं कधीच नव्हतं की टक्केवारी मध्ये कधीच मोजलं जात नव्हतं पण गेल्या पाच सात वर्षापासून येणार चार पाच वर्षापासून हा प्रकार आता किती टक्केवारी हा यस मी समजू शकतो त्यांच्यासाठी अडचण आहे एकतर पैसे अडकलेले आहेत आणि पुन्हा ते सहाय्य करणारे लोक तिथेच बसलेले आहेत त्यामुळे त्यांना बोलणार काय पण पुन्हा तिकडे पाच साडेपाच टक्के देऊन काल मी बद्दलची थोडी माहिती घेतली खाली पुन्हा बिलं काढायची असतील तर तेवढेच साडेपाच सहा टक्के लागतात दहा टक्के जात ही ही महाराष्ट्रातली वस्तुती आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी असं म्हणाले होते की उत्तम काम करायचं असेल तर आत्ता जो रुपयातले पंधराच पैसे तिथपर्यंत जात आहेत ते अधिक वाढवायला हवे तसं काही ते झालेलं नाही आहे पण आता तो मुद्दा वेगळा आहे ज्यांचे ज्यांचे एक एक कोटी रुपये अडकले ते थोडं पुढे येता का बरे तुम्ही जे जेवढे एक एक कोटी रुपये अडकले ते सगळे फक्त पुढे या किती आंदोलन केली तुम्ही आतापर्यंत पुणे जिल्ह्यात दहा ते बारा वेळा आंदोलन झाले एक कोटी अडकले ते फक्त पुढे दहा ते बारा वेळा आंदोलन झालीत प्रचंड आणि अख्ख्या महाराष्ट्रात झालीत कुठलाही जिल्हा आंदोलनापासून वंचित राहिला नाही वाटत तरी अजून सरकारला म्हणजे अजून जाग यायला तयार नाही आम्हाला खूप आमची शॉकांती काय एक कोटी रुपये अडकले मग तुमच्याकडे काही सोन्याची खाण आहे नाही असणार साहेब मी अक्षरशः पतसंस्थेचं कर्ज काढलंय माझ्या नावा आत्ता सुद्धा पन्नास लाख रुपये कर्ज आहे बाकीचे हातउसने घेतलेले आहेत काही लोकांची देणे थांबलेली आहेत था। माझ्या दुकानदारांची देणे राहिलेली आहेत ज्याचे बाबा जे मटेरियल घेतलं आहे त्याचं देणं राहिलेलं आहे आणि गेल्या म्हणजे मार्चपासून चालू केलेलं काम मार्चमध्ये संपवलेलं काम त्याचं अजूनही म्हणजे माझं डब्ल्यू डीकडं काही काम होतं इथं जलजीवनाला काही काम आहेत असे माझे एकूण दीड कोटी रुपये अडकले दोन इकडे आणि पतसंस्थेला किती तुम्ही इंटरेस्ट पे करता चौदा टक्क्यांनी म्हणजे दर साल दर शेकडा चौदा टक्क्यांनी इंटरेस्ट पे करतो त्याला झोप शांत लागते झोपच येत नाही साहेब काय करणार त्यांना येते झोप कारण तुम्हाला पुढे यायचं तुम्हाला झोप चांगली लागते एक कोटी रुपये सुद्धा या इकडे शेयरनं समजत तसं ना नाही कशांच एअरन तुम्हाला तुमच्याकडे आहेत पैसे आमची परिस्थिती अशी आहे फायनान्सवाले जे आहेत ना आता माझं सिबिल चेक केलं ना माझ्या ह्या दोन महिन्यामध्ये जवळपास अट्रॅ इन्क्वायरी फायनान्समध्ये लोनसाठी तिथं पण केलं हां तिथं आमचं लोन होत नाही आहे शिबिल खराब असलं आता त्यांनी ती बाकीची परिस्थिती सगळी सांगितलीच तुमचे काही पन्नास लाख तुमचे किती पण एक वर आहेत तुम्ही पण गव्हर्नमेंट कर को। सरकार कोणत्या स्वरूपाची कामं केली होती मी रोडची कामं केलेली आहेत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची आम्ही कामं केले जवळ आठ आठ महिने झाले सप्लाय लोक रोज सकाळी सातला फोन चालू होते कोणी धमक्यात देते पैसे द्या नाही तर आम्ही याव करू त्या करू करायचं काय इकडे सरकार पैसे देत नाही इकडे सप्लाय लोक त्रास देतात आणि याच्यातूनच हे असे सुसाईड प्रकार व्हायला लागलेले आहेत मी सगळ्यांची मनस्थिती इतकी बिघडलेली ती इतकी अशा मनस्थितीत होती की शांततेच्या मार्गाने म्हणजे यश मिळेल असं वाटत नाही यांच्या संयमाचा कडलट होतं की काय अशी परिस्थिती सगळ्यांची झालेली आहे त्यांना दिशा नाही त्यांना नेता नाही म्हणून त्यांना यश मिळत नाही सरकार हे लक्ष देत नाही सरकार सांगतो ना सरकार लक्ष देत नाही कारण सरकारनं स्वतःच जे काही अर्थसंकल्पीय अंदाज मांडले त्याच्यामध्ये नव्वद हजार कोटी रुपयाची तूट आहे म्हणजे सरकारने जो काही प्लॅन तयार करून महाराष्ट्रासमोर मांडला आहे तर त्याच्यात महसुली उत्पन्न घटलेलं आहे भांडवली खर्च इतका वाढत चालला आहे वेगळ्या योजनेवरती वाढत चालला आहे आणि त्यामुळे नव्वद हजार कोटी यांचे एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेत किती लोक आत्महत्या करतील सांगता येत नाही कुणाची परिस्थिती काय आता सांगता येत नाही का पाटील आत्महत्या मी सर रात्री मला एका पुणे जिल्ह्यातील मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचा फोन आला होता त्याचं नाव नाही सांगत त्याचं घरानं मोठं आहे तो म्हटला की मला संध्याकाळचा बाप चार वेळा येऊन उठवतो बघतो मी झोपलेलो आहे का इथे आणि बाप सांगतो की काय घाबरू नको आपण शेतकरी लोक आहेत ग्रामीण भागातले आहेत हेही दिवस जातील अशी परिस्थिती आहे त्यांच्याच ग्रुपमधला एक माणूस आहे की त्याची बायको जर नवरा वेळेवर नाही तर पोरांना मित्रांना फोन करून जर ती माझा नवरा तुम्हाला भेटला का कारण की आता कुणाची शाश्वती नाही राहिली एवढे कॉन्ट्रॅक्टरवरती प्रेशर झालेले आहे की आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आणि ही पुणे जिल्ह्यामध्ये पण चालू होईल आत्महत्या ह्याच्यामध्ये अजून एक दुसरा मुद्दा आहे सांगू शकतो त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा आहे साहेब की पुणे जिल्हा परिषदेने मागच्या पंधरावीस दिवसापूर्वी टेंडर so क्लबचं <Bazvit> एक धोरण राबवलेलं आहे त्याच्यासाठी आता आम्ही शिवसाहेबांना साहेबांना भेटायला आलेलो आहे की आता पाठीमागं दोनशे पन्नास कोटीची शाळा स्मार्ट स्कूलच्या अंडर दोनशे पन्नास कोटी रुपये आपल्याकडे पुणे जिल्ह्याला मंजूर झाले होते आणि ती कामं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातल्या गावामध्ये दहा लाख वीस लाख पंचवीस लाख तीस लाखाची होती पण टोटल तालुक्यांची कामं क्लब करून ती कामं साडेआठ साडेआठ कोटीची काढण्यात आली तुकडे पाडले एकत्रित केली कामं कामं एकत्रित केली छोट्या बंडरला कामच राहिले नाही आणि ते झालं त्याच्यानंतर त्यांनी ती दोन दोन टेंडर काढली साडे कोटीची कामं काढली ज्या सो छोट्या कॉन्ट्रॅक्टरला ती कामं मिळाली नाहीत त्याच्यासाठी आम्ही निषेध केला साहेबांना भेटलो आताचे जे आमचा सीओ आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी होते हा साहेबांचे दादांचे ते एस ओ होते त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली परंतु त्यांनी आमच्या रिक्वेस्टला कुठंच हे दिलं नाही आता सुद्धा पासष्ट कोटीची पी एस सीची जी पुणे जिल्ह्यात जे काम आहेत एकच टेंडर काढलं पुणे जिल्ह्याच्या पूर्ण आरोग्य केंद्राच्या दुरुस्तीचं ते एकच टेंडर काढलं एक कशासाठी केलं गुणवत्ता चांगली राहील म्हणून अहो साहेब गुणवत्ता नाही आम्ही तर चाची टोकपणे सांगतो पुणे जिल्हा परिषदेच्या प्रत्येक अधिकारी हा चांगलं काम करून घेतो ठेकेदार पण चांगलं काम करतो पण तुम्ही जर तुमच्याच यंत्रणेला नावं ठेवताय ठीक आहे हा हा, हा मुद्दा आणखी थोडाच वेगळा चर्चेला नाही आहे आपल्यापैकी कोणी जमीन विकली आहे सोनं विकले घर विकले अशी काही परिस्थिती नाही अजून तरी घाण ठेवलंय कोणी ठेवलंय घाण सोनं तुम्ही ठेवलंय किती ठेवले सोनं गाण या इकडे तीन लाख आहे सोन गाव तीन लाख माझं मुळशी मध्ये काम आहे जलजीवनच सप्टेंबर मध्ये पंचवीस लाखाची फाईल पडली होती त्यातले बारा दहा ते बारा लाख रुपये मिळाले आणि असं सांगण्यात आलं की केंद्राकडून पैसे दिले नाही बारा लाख रुपयाला होल्डे ज्यावेळी येतील त्यावेळेस देऊ ते आता खालून फोन येतोय सरपंच त्यांचं काम चालू करा आम्हाला पाणी नाही कालच माझा त्यांचा फोन झाला म्हटलं पैसे नाही काम करू शकत नाही पैशाची शाश्वतीच नाही काम केल्यानंतर ते काम का करायचं तसंच अजून कोणी ठेवलं सोनं तुम्ही पण ठेवलं बोला राहुल सर मी एक वेगळा मुद्दा मांडू शेतो मी सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हणजे काम म्हणजे बिल न मिळणं हे कधीची गोष्ट आहे जेव्हा काम मिळतं आम्हाला सुभेला तर कामच मिळत नाही सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आमची सुरुवातच तिथ नव्हते आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम मिळालं तर असं काम दिलं जातं की ते कोणी घेत नाही असं काम आमच्या माथी मारलं जातं म्हणजे अनुभव मिळावा म्हणते जलजीवन मिशनची भानगड काय काय झाले नेमकं जलजीवन मिशनचं असं झालं साहेब की पहिले दोन वर्ष पैसे त्यांनी दिले नंतरच्या काळामध्ये आता आम्ही प्रस्ताव पाठवला तर केंद्र शासन म्हणते राज्य शासनाचा विषय आता आम्ही अर्धे अर्धी कामं केलेत का तर पैसेच नाहीत ना गावाला पाणी मिळत नाही आणि ह्या स्कीम मुळे असं झालं गावाला पाणी नाही कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही म्हणजे पैसे जातात कुठे हेच काय कळत नाही आणि आमच्यासारख्या कॉन्ट्रॅक्टरला छोटे छोटे प्लॉट विकावं लागतात कुणाला बँकेत तुम्ही काय विकला माझा गुंठा होता ती विकला मध्ये मी काय भावाने विकला सासूरला सात आठ लाख रुपयाने इकल काम केलं काय होतं आत मटेरियलवाले दिन असतात माणसं दोन महिने तीन महिने थांबू शकत वर्ष वर्षे कोण थांबू शकत नाही कारण त्यांनाही आज नाही ते जी एस टीचा परत जी एस टीचा प्रॉब्लेम हे मिळत नाही बरेच अडचणी येते आणि त्यामुळे सरकार काय करते ह्या लाडक्या बहिणी फुकटच्या स्किमे देतात द्या तुम्ही त्याबद्दल मानणार पण कुणाला द्या आज तुम्ही सांगा रस्त्यावर ही लोक फिरतात ती पैसे मग अशा लोकांना तुम्ही जपाना ज्याच्या घरी गाडी गोडे त्याच्या बायकाच्या अकाउंटला पैसे येतात हे चुकीचे निवडणूक जिंकायची होते ना म्हणून ते दिलेले अच्छा एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न हे जे काही जलजीवन मिशनमध्ये झालं आहे मध्य प्रदेशमध्ये जल जलजीवन मिशनमध्ये ज्या मंत्र्याने भ्रष्टाचार केला तो एक हजार कुटीचा आहे त्याची चौकशी सुरू आहे आपल्याकडे पण हीच परिस्थिती आहे का जलजीवन मिशन म्हणजे की हा जलजीवन मिशन हे काय याचं नाव जरा मला वाटतं चुकीचं झालं आहे का हे म्हणजे जीवन उद्ध्वस्त करायचं मिशन या कंत्राटदाराचं असं झालं जल जीवन मिशनमध्येच अडकलेले कॉन्ट्रॅक्टर अक्षरशः ना म्हणजे मेटाकोटीला आलेले आणि आमचं एक फक्त आपल्या माध्यमातून आवाहन आहे बिचारांना कोणीही आत्महत्या करू नका आणि आम्ही इथं आहोत काय आपल्याला अडचण असं संघटनेशी संपर्क नक्कीच संघटना काहीतरी यातनं मार्ग काढेल कारण एखाद्याचा जीव जाणं म्हणजे साहेब गुरु गुरु आपण नुसतं ऐकू आम्ही कालपासून अक्षरशः आमच्या कुणाच्या मनाला चैन न पडले प्रत्येकाच्या स्टेटसला आमच्या त्या भावपूर्ण श्रद्धांजली हर्षल पाटील असं दिसेल तुम्हाला अक्षरशः वाईट अवस्था आहे सरकारने पाच वर्षाची मुलगी पाच वर्षाची मुलगी आम्ही आज न उद्या सर्व कंत्राटदार त्यांना त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत काय करता येईल आम्ही नक्की याचा विचार करणार आहोत पण आपल्या माध्यमातून आम्ही सर्व कंत्राटदार सुक्षित बिरगार नवोदित सुक्षित बिरकार अभियंत्यांना विनंती करतो कुणीही असा टोकाचा निर्णय घेऊ नये आणि राज्यकर्त्यांना विनंती करतो शिंदे साहेब असतील भाजीतदादा असतील फडणवीस साहेब आपल्याला हात जोडून विनंती आहे काहीतरी लवकरात लवकर यातनं त्वरित तोडगा काढावा मी याच मुद्द्यावरती थांबतो आणि खरोखर तोडगा काढायला हवा थोडी थोडीकी रक्कम नाही आहे ही खूप जास्त आहे शेकडो हजारो कुटुंब आता ह्या कंत्राटदाराची ह्या पैशावरती जे सरकारकडे थकलेले आहेत त्याच्यावरती अवलंबून आहेत आणि म्हणून सरकारला या सगळ्या विषयामध्ये तातडीनं काय करता येईल त्याचा विचार करायला हवा कॅमेरामन निकेतन समीर राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही मराठी पुणे थँक्यू